नमस्कार, आपण पाहत आहात josh Marathi. विदर्भाचं नंदनवन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या melghat आत पण या हिरव्यागार प्रदेशातच आता पाण्याचा भीषण प्रश्न उभा ठाकलाय.
आम्हाला शाळेत जायचं आहे, मित्रांसोबत खेळायचं आहे.
आम्हाला शाळेत जायचंय, मित्रांसोबत खेळायचंय, मोठं होऊन काहीतरी बनायचंय. पण दररोज आधी पाणी आणावं लागतं. ऊन खूप असतं, पाय दुखतात, पण घरात पाणी नसेल तर आई रडते. कधी कधी वाटतं, आमच्याकडेही नळातून पाणी आलं पाहिजे, मग आम्ही पण रोज शाळेत जाऊ शकतो.
ये पानी।
कौन सा गांव है आजी भाई ये?
चौरामाल।
चौरामाल है।
हाँ।
तो फिर क्या गांव में पानी नहीं मिलता?
नहीं मिलता।
अरे वाह, कितने दिन से पानी नहीं है?
ये आज से, कल से नहीं है पानी।
ये कितने दूर से लेके जाना पड़ता पानी? पानी कितने दूर से भरना पड़ता आपको?
ये तो 2 कोस चलना पड़ता है यहाँ से बुड्ढे लोगों को।
ये सरपंच वगैरह कुछ ख्याल देता नहीं?
नहीं। आता भी नहीं।
सचिव?
ये गाँव में आता भी नहीं।
सचिव, सचिव?
सचिव ही नहीं ना, फचिव ही नहीं ये गाँव में।
कोई नहीं है?
कोई नहीं है।
अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा तालुक्यात दरवर्षीप्रमाणे यंदाही उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच पाणी टंचाईचे तीव्र संकट निर्माण झाले आहे. तालुक्यातील अनेक गावांमध्ये परिस्थिती अत्यंत गंभीर बनली असून नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी मोठी पायपीट करावी लागत आहे. पंचायत समिती चिखलदरा अंतर्गत चौरावल गावात पाणी टंचाईने उग्र रूप धारण केले आहे. गावापासून सुमारे 2 ते 3 किलोमीटर अंतरावरून लहान शालेय विद्यार्थी, महिला तसेच गरोदर मातांना पाणी आणावे लागत आहे. शिक्षणाच्या वयात असलेल्या मुलांना दररोज पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्याने त्यांच्या शिक्षणावरही परिणाम होत आहे. गावात लाखो रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या पाण्याच्या टाक्या गेल्या 10 वर्षांपासून कोरड्याच असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. एवढ्या मोठ्या खर्चानंतरही टाक्यांमध्ये एकदाही पाणी साठवले गेले नसल्याची खंत ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. आदिवासी बांधवांना सुरक्षित पिण्याचे पाणी मिळणार की नाही, असा संतप्त सवाल ग्रामस्थ प्रशासनाला विचारत आहेत. तातडीने टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू करावा, तसेच कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, अशी मागणी होत आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित विभागाने तातडीने दखल घेऊन पाणीपुरवठा यंत्रणा सुरळीत करणे अत्यावश्यक आहे. अन्यथा येत्या काही दिवसांत परिस्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता नाकारता येत नाही.